मंडळी, छावा चित्रपटाच्या निमित्ताने एक मेसेज सोशल मीडियावर सध्या मोठ्या प्रमाणावर फिरतोय, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या हत्येनंतर औरंगजेबाची मोगलाई न येता पेशवाई कशी आली? अनेक पेजेस, इन्स्टा स्टोरीवर हे लिहिलेलं दिसून येतंय आणि त्याखाली कमेंट्सचा भडीमार आहे. काही लोक इतिहासाचे खरे दाखले देत आहेत तर काही निव्वळ खोटे, काहींनी तर केवळ शिव्याशाप करण्यासाठी कमेंट्स केल्यात. थोडक्यात काय तर एकमेकांच्या जाती उकरून काढल्या जात आहेत. आपल्या महाराष्ट्राचा इतिहास जितका पराक्रमी आहे तितकाच संवेदनशील आहे, पण याला स्वरूप कोणतं मिळतंय हे आपण सोशल मीडियावर पाहू शकतो. पण हा जो मेसेज सध्या व्हायरल होतो यामध्ये खरंच तथ्य आहे का? शंभूराजेंच्या हत्येनंतर खरंच थेट पेशवाई आली का? आणि मोगलाई जर आली नाही तर त्याचं पुढे काय झालं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मुळात हा जो मेसेज फिरतोय तोच तर्कहीन आहे, कारण शंभूराजेंच्या निर्घृण हत्येनंतर मराठ्यांचे दोन बलाढ्य राजे आणि एक महाराणी होऊन गेल्या, ज्यांचं इतिहासातलं योगदान अफाट आहे. ते म्हणजे छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती ताराराणी सरकार आणि छत्रपती शाहू महाराज. आता आपण शंभूराजेंच्या 1689 साली झालेल्या हत्येनंतरचा घटनाक्रम पाहूया. तर ज्यावेळी शंभूराजेंना कैद करण्यात आलं, ही बातमी रायगडावर पोहोचली तेव्हा महाराणी येसुबाई आणि मंत्रिमंडळाने राजाराम महाराज यांचा राज्याभिषेक करवून घेतला. राजाराम महाराज हे स्वराज्याचे तिसरे छत्रपती झाले, पण संकट टळलं नव्हतं. शंभूराजेंच्या हत्येनंतर रायगडाला वेढा पडला. यावेळी राजाराम महाराज सुखरूप रायगडावरून निसटले आणि त्यांनी जिंजी गाठली, पण महाराणी येसुबाई आणि बाल शाहू यांना औरंगजेबाने कैद केलं. दरम्यान रामराजे यांनी जिंजीला स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणून घोषित केलं. रामराजे हे लढवय्ये नसले तरी मुत्सुद्दी होते. स्वराज्य खिळखिळं झालं असतानाही 1689 ते 1700 ही 11 वर्ष त्यांनी बलाढ्य मुघल साम्राज्याला आव्हान दिलं. यावेळी त्यांना साथ लाभली संताजी घोरपडे, धनाजी जाधव, प्रल्हाद निराजी, खंडो बल्लाळ अशा मातब्बर सरदारांची. 3 मार्च 1700 रोजी आजारपणामुळे वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी रामराजे यांचं निधन झालं. आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की शंभूराजेंच्या हत्येनंतर मोगलाई होतीच. aurangzeb स्वतः आपल्या बलाढ्य सेनेसोबत दख्खनमध्ये ठाण मांडून बसला होता, पण मराठेशाही जिवंत ठेवण्यासाठी रामराजे आणि इतर मराठा मंडळींनी मुघलांसोबत संघर्ष सुरूच ठेवला. रामराजे यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी आणि हंबीरराव मोहिते यांच्या कन्या छत्रपती ताराराणी यांनी मराठ्यांचा कारभार सांभाळला. वारसा हक्कानुसार गादी शाहू महाराज यांच्याकडे जायला हवी होती, मात्र ते कैदेत असल्यामुळे ताराराणी यांनी आपला पुत्र शिवाजी द्वितीय याला गादीवर बसवलं आणि संपूर्ण कारभार पाहिला. औरंगजेबाने आतापर्यंत मराठ्यांच्या 3 पुरुष छत्रपतींचा सामना केला होता, पण आता महिलेच्या हाती धुरा गेल्यानंतर त्याला वाटलं की आता आपण मराठ्यांचा कणा मोडू आणि दख्खन प्रांत जिंकून घेऊ. पण ताराराणी यांनीही आपला प्रतिकार सुरूच ठेवला आणि मराठेशाहीचं रक्षण केलं. यामध्ये जे बाळाजी विश्वनाथ आहेत हे थोरले बाजीराव पेशवे यांचे वडील.
1700 ते 1707 दरम्यान तारा राणी यांनी मुघलांना चांगलंच खेळवलं, पण स्वराज्य जिंकू दिलं नाही. 1707 साली औरंगजेबाचं निधन झालं. 28 वर्ष दख्खनेत मराठ्यांशी संघर्ष करून तो तिथेच मरण पावला. आता शंभूराजेंच्या हत्येनंतर 18 वर्षांनी aurangzeb गेला. म्हणजे ही 18 वर्ष मोगलाईच होती आणि मराठा स्वराज्य सांभाळण्यासाठी आणि त्याचं साम्राज्यात रूपांतर करण्यासाठी संघर्ष करत होते. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलांमध्ये गादीसाठी संघर्ष झाला आणि त्याचा मुलगा मोहम्मद आझम शहा गादीवर आला. याने शाहू महाराज यांची सुटका केली. यानंतर 12 जानेवारी 1708 रोजी छत्रपती शाहू महाराज यांनी विधिवत राज्याभिषेक करून घेतला. तिकडे aurangzeb गेला आणि मोगलशाही खिळखिळी झाली आणि इथे शाहू महाराज आले आणि मराठेशाही बळकट झाली. मराठ्यांच्या दोन स्वतंत्र गाद्या कोल्हापूर आणि सातारा इथे तयार झाल्या. शाहू महाराजांना धनाजी जाधवराव, बाळाजी विश्वनाथ, खंडेराव दाभाडे, सेखोजी थोरात, राणोजी शिंदे, चिमणाजी दामोदर, सुभानजी आटोळे असे अनेक निष्ठावान सरदार लाभले. यावेळी मराठाशाहीचे पेशवे मोरोपंत पिंगळे यांचे पुत्र बहिरोजी पिंगळे हे होते. या सर्वांच्या मदतीने मराठ्यांच्या टापा दिल्लीपर्यंत धडकल्या. शाहू महाराजांनी सय्यद बंधू यांच्या मदतीने मुघल बादशाह फर्रुख सियर याला पदच्युत केलं आणि रफीउद दर्जद याला गादीवर बसवलं. यावेळी त्यांनी महाराणी येसुबाई यांना सुद्धा कैदेतून सोडवलं. इथे मराठ्यांची ताकद सुद्धा प्रचंड वाढली आणि ते मुघलांकडूनच कर गोळा करायला लागले. शाहू महाराजांच्या मंत्रिमंडळात बाळाजी विश्वनाथ हे पेशवा म्हणजे मुख्य प्रधान होते, म्हणजे शाहू महाराजांचा आदेश आणि कारभार सांभाळणारा प्रधान. छत्रपतींच्या शब्दांपुढे कोणीही जाऊ शकत नव्हतं. 1720 साली बाळाजी विश्वनाथ यांचं निधन झालं आणि पेशवेपदी त्यांचे पुत्र थोरले बाजीराव पेशवे आले. आतापर्यंत बघा, मुघलाई जवळपास नाममात्र झाली होती आणि मराठेशाही शक्तिशाली झाली होती. म्हणजे शंभूराजेंच्या हत्येनंतर 31 वर्ष पेशवाई आपल्याला कुठेही दिसून येत नाही. छत्रपती शाहू महाराज आणि बाजीराव पेशवे यांच्या काळात मराठी सत्तेचा खरा उदय झाला. दख्खनपासून ते उत्तरेपर्यंत सर्वत्र बाजीराव यांचा पराक्रम आणि शाहू महाराज यांचं नेतृत्व अशा चर्चा होत होत्या आणि नंतर स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर झालं. 1740 साली बाजीराव पेशवे यांचं निधन झालं. यानंतर 1749 साली छत्रपती शाहू महाराज यांचं निधन झालं. दरम्यान 1707 ते 1749 अशी 41 वर्ष त्यांनी मराठेशाहीचं शासन उत्तमरित्या सांभाळलं, ते वाढवलं आणि शिवरायांचं स्वप्न पूर्ण करून दाखवलं. म्हणजे बघा, शंभूराजेंच्या हत्येनंतर 60 वर्ष पेशवाई नव्हतीच. तर या काळात मुघल तितकेच ताकदीचे होते. मात्र औरंगजेबाच्या निधनानंतर मुघलांची ताकद कमकुवत झाली. शाहू महाराज यांच्यानंतर राजाराम द्वितीय हे छत्रपती झाले. पण शाहू महाराज यांच्या पुढचे सर्व छत्रपती हे नामधारी राहिले, पण त्यांचा वंशज म्हणून आदर तोच राहिला. याच काळात पेशवाईचा उदय झाला. बाजीराव पेशवे यांच्यानंतर अनेक पेशव्यांनी मोठा पराक्रम गाजवून मराठेशाहीच्या सीमा वाढवल्या. आता पेशवा हे पद म्हणजे सेवक असंच होतं. पेशवे हे नेहमी छत्रपतींचे सेवक म्हणूनच राहिले.
आता एकंदरीत मोगलाई आणि पेशवाईबद्दल तुम्हाला कळलंच असेल. मुळात छत्रपती संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येनंतर लगेच पेशवाई आलेली नाही. शंभूराजे 1689 मध्ये गेल्यावर पुढे 1689 ते 1707 अशी तब्बल 18 वर्ष शिवछत्रपतींचे द्वितीय चिरंजीव राजाराम महाराज आणि सून ताराराणी यांनी यशस्वीपणे स्वराज्य सिंहासनावर राज्य केले. त्यानंतर 1707 साली शंभूराजेंचे पुत्र शाहू महाराज हे गादीवर आले. ते हयात असेपर्यंत म्हणजे 1749 पर्यंत पेशव्यांपासून सगळे सरदार त्यांचा छत्रपती म्हणून मान आणि आदर राखूनच वागत होते. 1749 नंतर मात्र छत्रपती नामधारी बनले, कारण शिंदे, होळकर, गायकवाड अशा अनेक मराठा घराण्यांनी स्वतःला राजे म्हणून घोषित केलं होतं. पण पेशव्यांनी पंतप्रधान म्हणजेच पेशवे पदच स्वतःकडे ठेवलं. आता पुन्हा त्या व्हायरल मेसेजकडे येऊ. शंभूराजेंच्या हत्येनंतर पेशवाई का आली, मोगलाई का आली नाही? तर पेशवाई कशी आली हे तुम्ही जाणून घेतलं आणि मोगलाईची अवस्था कशी बिकट झाली हे सुद्धा तुम्हाला कळलंच असेल. तसं मराठेशाही कोरेगाव भीमाच्या युद्धानंतर 1818ला अस्ताला गेली आणि मोगलाई 1857च्या स्वातंत्र्य उठावानंतर अस्ताला गेली. मुघलांचा शेवटचा बादशाह बहादूर शाह जफर होता. त्यामुळे जो मेसेज फिरतोय त्यात कसलंही तथ्य किंवा तर्क नाही. मुळात जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचे मेसेजेस पसरवले जातात आणि यासोबतच इतिहासाचं विकृतीकरण केलं जातं. त्यामुळे खरा इतिहास काय हा तुमच्यापर्यंत पोहोचावा इतकंच. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.